Audio Jungle. Audio Jungle.
Ramakrishna Hari, Radhe Radhe. मी भागवताचार्य मोहनदासजी महाराज पैठणकर. आपण पायी तीर्थयात्रा घडो, देह संतापायी पडो. श्री क्षेत्र जातेगाव ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळा आपला दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस असा दिंडीचा सोहळा आहे. संत तुकाराम महाराज बीज या दिवशी जातेगावमधून दिंडी त्या ठिकाणी पैठणकडे निघणार आहे आणि दिंडीचा शेवटचं त्या ठिकाणी मुक्काम श्री श्री राधाकृष्ण मंदिर सेवाधाम पाचोड रोड पैठण या ठिकाणी आश्रमावरती तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. एकोणीस मार्च ते एकवीस मार्च, वीस मार्चला पैठणची नाथषष्ठी यात्रा आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी मी त्या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांना निमंत्रण देतो. पुनश्च एकदा भागवताचार्य मोहनदासजी महाराज यांचा रामकृष्ण हरी.
या आणि अशाच बातम्या बघत राहा शब्दभूमी न्यूजसाठी. मी श्रीपद पवार, छत्रपती संभाजीनगर.